का का सांगू शकत नाही आता? बॉडी तयार झाली का नाही तुमच्याकडे? बॉडी तयार आहे का नाही? मागची बॉडी नव्हती, बरोबर? मग त्या बॉडीच्या अगोदरचा निधी तुम्ही किती वापरला, कुठं कुठं वापरला, कसा वापरला, हे सगळ्यांसमोर सांगायला लागेल तिथं.
आता नाही होणार, ते डिटेल काढायला लागेल मला.
का कसली डिटेल थांबे का माहिती बदलू नको. तुम्ही सांगा मला, एवढंच सांगा का तुम्ही आता का सांगू शकत नाही? तुमच्या पुढल्या कामाची आराखडा नाही का? समजा एक सांगतो, निमगिरी, थांबा जरा दोन मिनिटं. निमगिरी किंवा आंब्याच्या वाडीला जे तुम्ही समाज मंदिर दिलेले ते कुठे आणि कधी दिले याचा पाठपुरावा पाहिजे आम्हाला. पुढच्या सव्वीस जानेवारी पर्यंत थांबायला आम्हाला टाइम नाही. तुम्ही ग्रामसेवक आहेत गावचे.
निमगिरी आणि कुठं?
हा, आंब्याची वाडी दाखवतो, मी दाखवतो.
निमगिरी आणि समाज मंदिर कुठं दिलंय? आपल्याला
खडकवाडला दिलेले ते साबळे आपले नाही का, ते भाऊसाहेब साबळे गावचे ते.
तुला माहित नाही, दोन मिनिटं थांब, तुला माहित नाही. प्रूफ सहित तुम्ही त्यांना कुठं दिलंय? प्रूफ आहे माझ्याकडे. मी मूर्ख आहे का बोलणार काही?
काय ते खडकवाडचं समाज.
खडकवाडीचं नाही, प्रूफ सहित सांगतो. तुम्ही सांगा कुठे काय कसं काय का, आणि आज तुम्ही का सांगत नाही ग्रामसभेत?
तुम्ही ऐकून घ्या ना, तो बोलतो ते ऐकून तर घ्या.
कुठलं समाज मंदिर?
हा, समाज मंदिर सोडा, तुम्ही निधी किती आहे आमच्या गावचा? तुम्ही आज गावाचे नाके आहेत, सरपंचांना तुम्ही विश्वासात घेऊन माना ना, आणा.
हा, ते रेकॉर्ड आणायला लागेल, काढावं लागेल. मग मला एक मला एक तास जाईल, चालेल?
काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? हा, रात्र जाऊ दे, आम्ही थांबायला तयार आहेत, आम्ही आलोय त्याच्यासाठी.
रात्रीचे बारा वाजले.
मला काय अडचण नाही.
नाही नाही, घेऊन ये, घेऊन ये.
आजच्या दिवशी
तुम्हाला माहित नव्हतं का?
आपलं आर्थिक वर्ष
थांब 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 थांब, एक मिनिट. आणि तुमच्या कामाचे दिवस किती असते? तुम्ही असताय किती दिवस इथं?
बारा वाजले.
हा, दोनच दिवस मान्य? काही लेटर आहे का तुमच्याकडे? लेटर आहे का? दोनच दिवसाचं थांबायचं.
ए बाकी शांत बसा ना.
ए, थांबा जरा. तुम्ही दोन दिवस थांबताय.
आम्ही भाऊसाहेबांना म्हणलो होतो आमच्या सदस्यांना ऐकून घ्या, मी काय बोलतो ऐकून घ्या रे.
ए, ए, बाकी शांत बसा.
ए, एक मिनिट मी बोलतो ऐकून घ्या. आपल्या बॅ- म्हणजे ग्रामपंचायतीचा बॅलन्स किती आहे हे आम्हाला बॉडीला माहिती पाहिजे. हा हा एक मुद्दा महत्वाचा आहे. भाऊसाहेब काय म्हणलं, आम्ही तुम्हाला पुढच्या मिटिंगला सांगतो. मग त्यांनी रितसर या मीटिंग मध्ये किती बॅलन्स आहे हे आम्हाला सांगावा.
एक तासात आणू.
नाही, तो अख्ख्या बॉडीनी सरपंच साहेब तुम्ही यांच्या विश्वासाने ठराव मांडा.
मग आता तुम्हाला
यांनी आपली ग्रामपंचायत लुटली म्हणून मी जाहीर करतो यांच्यावरती आरोप करतोय, डायरेक्ट माझा आरोप आहे यांच्यावरती.
नाही नाही, एक तास एक तासात आणणार तर आणू ना एक तासात. मग थांबा, तयार ना लोक.
का तुम्ही आज का देऊ शकत नाही आम्हाला आराखडा? तुम्ही एवढे दिवस काम करताय, माझा आरोप आहे यांना सरळ.
भाऊसाहेब बरं का, अध्यक्ष महोदय, सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्ही चार्ज हातामध्ये घेत असताना या गोष्टी तपासायला पाहिजे होत्या. एकवीस रजिस्टर आहे ती सगळी तुम्ही तपासून घ्यायला पाहिजे होती.
तुम्ही सांगा, आजची बॉडी आहे तुम्ही आता
याच्यात काय काय आहे?
आपण अजून कुठलाही चार्ज घेतलेला नाही.
मग कशी काय आयोजित केली ग्रामसभा आपण?
मग ह्याच ग्रामसभेला
ग्रामसभा कोणत्या धर्तीवर घेतली तुम्ही?
तुम्ही कशी काय आयोजित ग्रामसभा कशी काय आयोजित करू शकता आपण? मग तुम्हाला राईट तुम्हाला राईटच नाही, तुम्ही अजेंडा कुठे घेतला?
ग्राम राईटच नाही ग्रामसभा घ्यायचा, तुम्हाला अधिकार पण नाही तो.
राईटच नाही. तुम्ही जर चार्जच घेतला नाही, तुम्ही कुठल्या सहीचा अजेंडा कुठे तुमच्याकडं?
तुमची बॉडी तयार नाही ना, तुम्ही ग्रामसभा घेऊ शकत नाही. कोणत्या नियमाने घेतली, कोणत्या कलमानुसार घेतली, दाखवा आम्हाला.
कुठल्या कुठल्या राईटने तुम्ही अजेंडा काढला मग?
हा, का घेतली? आणि तुम्ही आदेश काढला कसं काय?
नाही नाही अजेंडा कसं काय काढला मग?
सरपंच म्हणून तुम्ही शिक्का आणलात कसं काय?
तुम्ही कसं काय अजेंडा काढला मग?
तुम्ही सरपंच नाही का? मग शिक्का आणला कसं काय तुम्ही?
तुम्ही म्हणताय माझ्याकडे
तुमचा पत्र आहे माझ्याकडे सरपंच साहेब. हा, जलजीवन योजनेचं मला सांगायचं सगळं कुठे आहे, किती पैसे आहेत, विहिरीचा एस्टिमेट कुठे आहे, कसं पैसे खर्चला तुम्ही कोणी? ग्रामसेवक साहेब तुम्ही आहेत, विहीर कुठे आहे, तुमची ग्रामपंचायतची विहीर कुठे आहे, सगळं दाखवायचं सगळ्यांसमोर. उगाच तमाशा नको हा. नाही नाही, तुमच्या मत प्रत्येक मिटिंगला आम्ही येऊ शकत नाही. तुम्ही सरकारचे कर्मचारी आहेत, आम्ही सरकारचे कर्मचारी आहेत. काय यायचं आम्ही प्रत्येक मिटिंगला?
ए, बाकीचे बोललो का ना?
आज आम्ही मी सुट्टी टाकून आलो. तुम्ही मला सांगा, जलजीवन योजनेचं तुम्ही गावाचा निधी किती आहे हे का सांगितलं नाही आज आम्हाला? आज पहिलीच मिटिंग आहे तुमची, बॉडी तयार आहे, बॉडी तयार असताना तुम्ही का सांगितलं नाही?
ग्रामपंचायतकडे जलजीवन मिशनचा एस्टिमेट सुद्धा नाहीये.
हा, थांब थांब एक मिनिट. तुम्ही ग्रामपंचायतला जलजीवन योजनेचं जे तुम्ही आज खोदलंय, पाईप टाकलेत, विहीर कुठे आहे, त्याचं एस्टिमेट कुठे आहे? तुम्ही विहीर एक आहेत का दोन आहेत, कुठे आहेत ते दाखवा आम्हाला सगळं.
धरण व्यवसाय क्षेत्रात आहे.
आम्ही ग्रामस्थांच्या वतीनं माझी यांना रिक्वेस्ट आहे का भाऊसाहेबांनी सगळं आमच्या समोर आज मांडावं. आम्हाला सात वाजू द्यायचं तरी आम्ही थांबायला तयार आहेत. आणि तुमचे कामाचे दिवस किती, तुम्ही येताय का, ते तुमचे कर्मचारी असतेत कुठं आणि तुम्ही कुठं असतेत त्याचा पाठपुरावा. आम्ही चार वेळा यायचं आणि फिरून जायचं. हा, तुम्ही ग्रामपंचायत मध्ये लोकांना झेरॉक्स देत नाही, का देत नाही? झेरॉक्स मशीन कोणाची आहे? तुम्ही फक्त निधी सांगा किती आहे, तो कुठे आहे ते घेऊन या, नाहीतर यांच्यावरती अविश्वास दाखवून यांच्यावरती कायद्याने गुन्हा नोंद करा. हे का आपल्याला असं सांगत नाही? एवढ्यांमध्ये अख्खी मिटिंग आहे, बॉडी सरपंच आहेत, तुम्ही गावाचे गुन्हेगार आहेत.
बरं,
ग्रामसभा घ्यायची का नाही तर तहकूब करा, काय विषय होत नाही.
तर खूप का करायची?
तहकूब नाही करायची.
खूप नाही करायचं.
ठरवणार ना, कसा काय ठरवणार?
संध्याकाळी पण मीटिंग होणार.
तर खूप करणार तुम्ही कोण?
तुम्ही कसं काय ठरवणार? भाऊसाहेब, आम्ही चर्चेला तयार आहोत, तहकूब करायचा अधिकार तुम्हाला नाही.
हा.
खाली बसा खाली.
ए, बसून घ्या सगळं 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 बसून घ्या, बसून घ्या, घ्या बसून, चला.
ते बसून घ्या, बसून खाली.
ए, थांबा थांबा सरपंच साहेब, थांबा दोन मिनिटं.
बसून घ्या, बसून घ्या.
हा, एक मिनिट. ए, खाली बसा. तर खूप का करते तुम्ही? कोणाचे कसे कसे काय करते? करा. सह्या कशा घेत्या तुम्हाला सांगतो मी. हा? ग्रामसभेत आम्ही सह्या घेतात का?
हे का ग्रामपंचायत सदस्य, सरपंच आणि ग्रामसेवक भाऊसाहेब, तुम्हाला एक सांगतो की आतापर्यंत तुमच्याकडे
शासन जाणार आहे परत पुढं.
ए, बाकी शांत व्हा.
ग्रामसभेमध्ये, ग्रामपंचायतमध्ये तुमच्याकडे एस्टिमेट नाहीये जलजीवन मिशनचं. हे मी स्वतः ठेकेदाराकडून आणलेलं आहे.
तू दाखवू नको, ती दाखवायचं नसते आपण यांना दाखवायचं नसते.
नाही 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 मी आणलंय, स्वतः मी आणलंय.
नाही नाही, आपण दाखवायचं नाही. तू आणलं तरी यांना ग्रामसभेत दाखवायचं नसते आपण कधी.
पण याच्याबद्दल तुम्ही किती खर्च झालाय, काय झालाय, कसा झालाय हे तुम्ही पूर्णपणे दाखवलं पाहिजे.
तुम्ही दाखवा आम्हाला किती पैसा होता, पुढं खर्चला तुम्ही आतापर्यंत तो पैसा. ग्रामसभेचा जलजीवन योजनेचा निधी किती होता?
किती निधी आला, किती खर्चला?
जल जलजीवन योजनेचा निधी किती होता आतापर्यंत?
किती शिल्लक बाकी?
तुम्ही सांगा भाऊसाहेब, तुम्ही सांगा. जलजीवन योजनेचा एवढा एवढा निधी होता, पंधरा लाख होता, त्याच्यातलं दहा लाख रुपये आम्ही इथं वापरलेत, पाच लाख शिल्लक आहे, असं आम्हाला स्पष्ट सांगा. सगळी बॉडी तुमची, सरपंच साहेब आहेत, सगळे लोक.
तुम्हाला एक सांग का, जलजीवन मिशनचं आपल्याकडे नाही काही हो, खातं नाही आपलं.
हा बोला, कोणाकडे?
ते झेडपीकडून मंजूर झाली योजना आहे, ते जिल्हा परिषद पैसे भेटतात.
बर, जेडपी वरून म्हणतो, जेडपी पासून पैसे भेटतात
तुम्ही लोक जर मान्य करायचं तयार नसेल तर काय सांगून उपयोग आहे का?
कोणाचा?
पण आपल्याकडे पेपर पाहिजे ना साहेब.
पेपर हा पेपर पेपर आहे
हा मग पेपरनुसार आपण सांगू शकतो ना.
एक मिनिट आहे.
त्यांच्याकडे, यांच्याकडे एस्टिमेट उपलब्ध केले.
बर, इन्स्ट्रुमेंट तुम्ही दाखवता. थांबा, तुम्हाला एक मिनिट सांगतो मी.
हम्म.
तुम्ही ग्रामपंचायत लेटर दिल्याशिवाय बिलं निघली का?
नाही, आम्ही लेटर दिलं नाही त्यांना, जसं काम होईल तसं त्यांचं मूल्यांकन होतंय.
बिलं कशी निघते? हा, कोणी काम केलंय? काम कुठे केलं दाखवा आम्हाला. तुम्ही लेटर तुम्ही लेटर दिलं नाही, तुम्हाला प्रूफ देऊ का मी?
आम्ही लेटर दिलं नाही, तुम्ही आता झेडपीला विचारा.
लेटर दिलेत का नाही?
यांच्या यांच्या अगोदर
हा,
माझी सही असेल तर तिथं मी सहमत आहे.
कोणाची तुमची सही नाही, बिलं कशी काय निघते?
मग बिल कशी काय निघाले?
अहो बिल झेडपी लेवलला निघतात, त्यांचे इंजिनियर येतात, तुम्ही
अहो ग्रामपंचायतला
नाही नाही तसं नाही.
चौकशी करा, माहिती घ्या आणि नंतर बोला.
कोणी, अहो माहिती घेऊनच आम्ही तुमच्याशी आलोय आज.
हा मग ठीक आहे.
हा
कॉन्ट्रॅक्टर का नाही बोलावला यांनी?
कॉन्ट्रॅक्टर पण झेडपीला लेवल आहे.
नाही नाही कॉन्ट्रॅक्टर का नाही आला?
बरं, तुम्ही उत्तर द्या आमच्या प्रश्नाचं.
एक मिनिट, मला बोलायचं आहे आता. चार तारखेला आमची मासिक सभा झाली.
हा
मी सर्व कर्मचारी असतील काय सगळ्यांचं टायमिंग वगैरे ऑपरेटरला विचारलं.
हा,
हे म्हणले संपवय. मी म्हणलं त्यांना नोटीस काढा, त्यांना घ्या बोलून, आपली काम आडले, झेरॉक्स नाही काय नाही. जल मिशनचा जो ठेकेदार असेल कोणी, त्याला मी स्वतः फोन केलं, म्हणलं असं असं झालं का तुमचं काम गेलं. एक ग्रामपंचायत एक दिवशी आमच्या सभेमध्ये मासिक सभा चारला झाली, त्या ठिकाणी त्यांचं एक परिपत्रक आलं, ते भाऊसाहेबांका आता आहे आहे की नाही? मग ते इथं आता यांच्या समोर वाचन करून आम्हाला तुम्ही सांगा.
चार तारखेचं
ते त्यांचं मासिक सभेमध्ये जल या चालेल मिशन ते परिपत्रक त्यांनी काय सांगितलंय, कामाचं काय झालं, किती टक्के, ते काय म्हणले टाकीला आमच्या इथे जागा नाही, मग यांचे पाईप वगैरे झाले का, ते परिपत्रक या सर्वांच्या समोर तुम्ही आता वाचून
जलमिशनचं परिपत्रक किती टक्के काम झालंय? हा, थांबा आता एक मिनिट. या गोष्टी तुम्ही म्हणले आम्हाला काय माहित नाही. ग्राम ग्रामपंचायतला लेटर आले का नाही तुमच्याकडं? तुम्ही आता साफ खोटे बोलले, माझ्यापाशी काहीच नाही.
काय आलेले आलेले आलेले
आलेले आमच्या समोर मासिक सभेमध्ये ते परिपत्रक आमच्या समोर आणलं.
वाचन केले ना, मग मी कुठं म्हणते नाही.
तुम्ही काय म्हणले आता?
हा.
एक काही कागद आलं नाही.
ऐका ऐका ह्या प्रश्नाला, ओ ऐका ऐका एक मिनिट, ह्या प्रश्नाला अध्यक्ष तुम्ही सांगा आता
आला नाही, आला नाही असं नाही, ते टेंडरचं वगैरे आपलं काय नाही, टेंडर झेडपी लेवल होते.
ग्रामपंचायतीला आलेले बघ, माझ्याकडे फोटो घे ना, आलाय का नाही?
उठा. ह्या प्रश्नाला अध्यक्ष तुम्हाला उत्तर देतील.
आता
ह्या प्रश्नाला अध्यक्ष उत्तर देतील ग्रामसभेच्या आजची. बोला तुम्ही.
जे आपल्या ग्रामपंचायतीने ते लेटर जे आलेले जल मिशनचं, ते मला वाटतं आपल्या जुन्नरहून आलेले, की त्या लेटरमध्ये परवा साहेबांनी मासिक पत्रकामध्ये आपल्या मासिक सभेमध्ये वाचले, आमची जी मेंबरची सभा होती त्यामध्ये अशी नोंद झालेली की आपली पाईपलाईन ही पूर्णत्वास आलेली आणि टाक्यांमुळं इथं वारंवार पत्रव्यवहार केला, पण जे टाक्या होत्या जागा उपलब्ध टाक्यांपाशी टाक्यांसाठी पाहिजे होती ती जागा उपलब्ध न झाल्यामुळं हे काम रद्द
अंतिम टप्प्यात आलेले.
नाही नाही हे काम अंतिम टप्प्यात आले आणि हे तुम्हाला आवश्यकता नाही, तुमच्या गावाला ह्या योजनेची आवश्यकता नाही,
आ टप्प्यात आलेली.
बरोबर आहे. मग गावाला जर गरज नाही तर सरकारने सांगितलंय ना आता.
असा परिपूर्ण प्रस्ताव.
हेच पत्र आहे ते.
हा, वाचा.
हा
कोणा कोणा आले, काय कोणी पाठवले ते सगळं सांगायला.
हा, हे पत्र आले आपल्याला. उपअभियंता ग्रामीण पाणीपुरवठा बांधकाम उपविभाग पंचायत समिती जुन्नर, पंचायत समितीचं पत्र आहे.
जुन्नर.
आता ऐकून घ्या विषय. ग्रामपंचायत निमगिरी, पाणी पुरवठा योजना, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, जलजीवन मिशन कार्यक्रम योजनेतील वीस उप उप उपयोगासाठीचा जागा उपलब्ध होण्याबाबत उपरोक्त विषयाचा अनुसरून जलजीवन मिशन कार्यक्रमाअंतर्गत आपल्या गावच्या कार्यक्षेत्राअंतर्गत विषयांकित योजनेचे काम प्रस्तावित आहे. सद्यस्थितीनुसार आपणाकडून प्रस्तुत योजनेत साठवण टाकी, जलशुद्धीकरण केंद्र या उपयोगासाठी आवश्यक जागा अद्यापर्यंत उपलब्ध देण्यात अद्यापर्यंत उपलब्ध करून देण्यात आलेली नाही. त्यामुळे सदर उपंगाची प्रत्यक्ष अंमलबजावणी करून करणे शक्य होत नाही. योजनेच्या मंजुरीस्तव आपणासाठी सादर करण्यात आलेल्या प्रस्तावास अनुसरून योजनेतील विविध उपयोगासाठी आवश्यक जागा आवश्यक जागा उपलब्ध करून देण्यासंबंधित हमीपत्र आपल्याकडून सादर करण्यात आले होते. आवश्यक जागा उपलब्ध करून देण्यासंबंधी यापूर्वी आपणास वेळोवेळी प्रत्यक्ष भेटून भ्रमध्वनीद्वारे व लेखी स्वरूपात अवगत करण्यात आले आहे. तथापि सदर बाब आपणाकडून गांभीर्याने घेतली जात नसल्याने दिसून येते. तसेच आपणाकडून सादर करण्यात आलेले हमीपत्र केवळ औपचारिक दस्तऐवज आहे असा आपला समज झाल्याचे स्पष्ट होते. वर नमूद उपयोगासाठी विविध कालावधीत आवश्यक जागा उपलब्ध न झाल्याने योजनेचे काम पूर्ण करून योजनेद्वारे पाणीपुरवठा सुरू करण्याचे उद्दिष्ट साध्य करणे शक्य होत नाही. उद्दिष्टपूर्तीबाबत वरिष्ठ स्तरावरून विचारणा होत असून ज्या गावाकडून जागा उपलब्धतेचे उदासीनता दाखवण्यात येत आहे अशा गावांना योजनेची आवश्यकता नाही असे गृहीत धरण्यात येऊन योजना रद्दबाबतचा प्रस्ताव करण्याच्या सूचना प्राप्त आहेत. सर्व प्रस्तुत योजना सदर कारणामुळे रद्द करण्यासंबंधी निर्णय घेणे अप्रिय ठरल्यास व त्यामुळे गावातील नागरिक पा पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहिल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी आपल्या ग्रामपंचायतीची राहील. सबब आपणास पुनश्च विनंती करण्यात येते की वर नमूद उपंगासाठी आवश्यक जागा तातडीने उपलब्ध करून द्यावी. उपअभियंता ग्रामीण पाणीपुरवठा विभाग, पंचायत समिती जुन्नर.
हा आता याचा अर्थ काय होतो सांगा तुम्ही सगळे.
अर्थ काय होतो? कॅन्सल होतो ना.
याचा अर्थ असं होतंय का आपल्या टाक्यांसाठी जागा उपलब्ध नाही. त्यांचं म्हणणं आहे का टाक्यांसाठी जागा उपलब्ध करून द्या.
पंकज दिले ना, पंकज तुम्ही.
जलशुद्धीकरण.
कागद.